इंटरव्ह्यू देण्याकरता पुण्याला गेला. आईने दिलेले संस्कार ऐका बरं, आईने तुम्हाला दिलेले संस्कार कसे कामाला येतात. मुलगा गेला, तीन मजली बिल्डिंग होती बाबा, तिसऱ्या मजल्यावरती जाऊन पोहोचला आणि सगळे तिथं मुलं बसलेले, सगळे घाम पुसत होते. ह्याला पण टेन्शन आलं, आता आपल्याला साहेब काय काय प्रश्न विचारतील आणि जर मला जर ही नोकरी लागली ना तर मी माझ्या आई बापाचे स्वप्न पूर्ण करील. त्याला जिद्द होती. साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी नळ बंद केला नाही, तुमचे तीन प्रश्न बरोबर आहेत, दोन प्रश्न चुकलेले आहेत, पण तुम्हाला मी हे एनव्हलपचा कागद देतो आणि उद्यापासून तुम्ही ऑफिसला यायला सुरुवात. मला संसाराचा गाडा चालवत असताना महिन्याला पगार झाल्यानंतर ना पाच दिवसात पगार संपून जातो, उरलेले बाकीचे पंधरा वीस दिवस करायचं आहे ना, वस्तुस्थिती आहे ना. ज्यावेळेस पगार होतो एक तारखेला, अरे पाच सहा तारखेला पैसे संपून जातात. दिवाळी आली आहे, त्या दिवाळीत काटकसर करून दोन दोन रुपये बाजूला ठेवून महिला मंडळ तुम्ही स्वतः लेकरांकरता फटाके आणता. ही आई कोणाला कळालीच नाही. लेकुराचे हित, लेकराच्या हितासाठी आईने डाळीच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात, प्रत्येक डब्यामध्ये पन्नास पन्नासची नोट ठेवलेली असते आणि ती पन्नास पन्नासची नोट असं म्हणतात दिवाळी करता सगळे एकत्र करते. आणि आई म्हणते लेकरू फार रडतंय, चार दिवस झालं फटाक्यासाठी रडतंय, असं करू हे घे दोनशे रुपये आणि जा तुला पाहिजे तसले फटाके. लेकुराचे हित, लेकराच्या हिताचा विचार करते. अरे प्रत्येक आईचं स्वप्न काय असतं, गावातल्या सगळ्या पोरांकडे सगळं आहे, माझ्या पोराला पण ते भेटलं पाहिजे, एवढं प्रेम करते ती आई. आणि ज्याच्या काडा आई नाही ना, खूप सुंदर सांगितले, स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. ज्याच्याकडे आई नाही ना, जगाच्या पाठीवरती पन्नास रुपयाची नोट ठेवायला तुमच्याकडे कोणी शिल्लक राहणार नाही. ऐका, एका आईचा मुलगा पोलीस झाला, डॉक्टर झाला, ज्यावेळेस आईला भेटायला येते ना, मुंबई सारख्या शहरातून आईला भेटायला एवढा मोठा कलेक्टर मुलगा आईकडे गेलाय. आईला बोलतो, आई कशी आहेस ग, बरी आहे ना? अरे एवढा मोठा साहेब, एवढा मोठा अधिकारी, कलेक्टर झालाय तुझा मुलगा, पण मुलगा जाताना त्याच्या हातावरती शंभर रुपयाची नोट आई ठेवते, बाळा ही शंभर रुपये राहू दे, तुला खर्चायला होतील. मला सांगा, आईचं प्रेम मिळणार आहे का हो? अहो त्या कलेक्टर मुलाकडे लाखो करोडो पैसे असतील, पण जर त्याची आई मेली ना तर शंभर रुपयाची प्रेमानं हातावरती नोट ठेवणारी व्यक्ती त्याच्या आयुष्यातून निघून गेल्याशिवाय राहणार नाही. काय करता तुमच्या लाखो करोडो रुपयांच्या जे पैसे बँकेतून डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती येतात, नाही कुठलं प्रेम तुम्ही तुम्हाला कुठलंच प्रेम त्या पैशामध्ये मिळणार नाही. पण तुमची म्हातारी असणारी आई तिने पन्नासची नोट जरी तुमच्या हातावरती ठेवलं ना तरी ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही. ज्या आईकडं स्वतः ती कधी चहा पाण्याला पैसे खर्च करत नाही, ती आई आपला लेक आल्यानंतर ना, आपले नातवंड आल्यानंतर ना तिच्या पिशवीतनं पैसे काढून देते. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त. काय नाही करत लेकरांसाठी. आईचे संस्कार आयुष्यामध्ये क्षणाक्षणाला तुमच्या वाट्याला येतात, लक्षात ठेवा. एक मुलगा होता, त्या मुलाने ठरवलं आपल्या आईने शिक्षण दिलंय, बाप सारखा मला रागवतोय, बाप बाप म्हणजे ना असं वाटतं काही काही मुलांना बापाचं नरड दाबाव. वस्तुस्थिती समोर बघितलंय, बाप म्हटलं ना की झाला डोक्याला ताप, असं पोरं म्हणतात, माझा बाप माझ्या डोक्याला ताप. पण आई म्हटलं ना, हे माझा बाप तुला सांगतो, माझा बाप म्हणजे काय त्या ठिकाणी खलनायकाची भूमिका सादर करणारा माझा बाप आहे. काही काही पोरं तर बापाला इतके नावं ठेवतात पाठीमागं. तुम्हाला सांगते, मी स्वतः ऐकले, ज्या ज्यावेळेस कार्यक्रमाला जाऊ आम्ही रोडवरती थांबलो ना तर बापाला सगळेच नावं ठेवतात. बाप काय म्हणतो, त्या मुलाच्या आयुष्यात तसाच प्रसंग घडला. हा मुलगा त्याने विचार केला आपण शाळेचं शिक्षण घेतोय आणि बाप सारखा म्हणतो तुला अक्कल आहे का नाही, हा शाळेत गेला एवढी फी भरली, अभ्यास बिभ्यास करायचं कळतं का नाही, उगव बोंबलत फिरायचं, ह्या पोरांच्या जा त्या पोरांच्या जा. हा बाप रागवतो ते सगळ्यांना दिसतं, पहिली गोष्ट. परत त्या मुलाने विचार केला, बाप माझा सारखं मित्रांच्यात जाऊ देत नाही, मला कुठं जाऊ देत नाही. घरात आलं, अभ्यासाला बसलं, फॅन चालू केला, लाईट चालू केला, अभ्यास करत बसलं आणि जरा का मोबाईल घेऊन पडाव म्हटलं, मित्राचा फोन आला. मित्राचा फोन घेऊन मी बाहेर आलो म्हटलं. बाहेर आल्यानंतर बाप लगेच माझा तनतन करत बाहेर आला. लाईट बिल भराय का तुझा बाप येणार आहे का, पंखा आणि लाईट तिथं चालू ठेवून आला. हा स्वतः करायला लागला ना मग तुला कळल. कोण म्हणत झोपले का काय, कोण म्हणत? बाप म्हणतो. अरे तू जेव्हा कमवायला लागशील ना तेव्हा कळन तुला महिन्याच्या शेवटी पैसे भरायचे म्हणल्यावर काय. बापाची भूमिकाच लोकांच्या मनामध्ये. त्यांनी विचार केला, अरे हा बाप मला उठता बसता चालता बोलता सारखा रागवतोय, हा बाप काय आपल्याला आवडत नाही. त्यामुळे बाप तर जगात कोणाला आवडत नाही, सगळ्यांना कोण आवडते? आई आवडते. त्यांनी ठरवलं हा बाप माझ्या मागे सारखी किरकिर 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 करतोय, हा बाप नाही आवडत, ही आई मला इतकं जीव लावते, आई इतकी जीव लावते. म्हणजे ही भूमिका आपण स्वतः लहान लेकराला जेवण चारायला लागल्यावर पहिले आई काय म्हणते, खाऊन घे, तुझा बाप लवकर येईल, खाऊन घे, बाबा मारतील. कधी बाप मारतही नाही. बापाची भूमिका आजपर्यंत लोकांना कळली नाही, पण करी लाभावीन प्रीती. आई मुलाकडनं कुठलीच अपेक्षा करत नाही. ऐका विठ्ठल. एवढं ओरडू ओरडू सांगते, कोणासाठी सांगते? पुढं बघा, इथं कीर्तनात जे जे येऊन बसलेत ना त्यांचं अहो भाग्य. ज्यांनी पाप केले ना, ऐका बरं का, ज्यांच्या हातून मुंगी मेलेली ना ते सुद्धा इथे येऊन बसू शकत नाही. कारण की आले देवाजीच्या मनात, तेथे देवाने ठरवलं की यांना आज कीर्तनच ऐकवायचं म्हणून तुम्ही इथं आलाय. नाहीतर तुम्ही दादा निघाले असते, गाडीच पंक्चर झाली असते, तुम्ही पोहोचू नसता शकला. तुम्ही ठरवलं असतं तुम्हाला स्वयंपाकच करत बसावं लागलं असतं. म्हणून वृक्षाचे पाने हाले ज्याच्या सत्ता, किंवा तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी वाणी, सूर्यासी चालणे तुझी वाणी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. वृक्षाचे पाणी हले ज्याचा सत्ता, किंवा झाडाचं पान हलायचं म्हटलं तर तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे, सगळ्यांचा अधिकार देवाने ठरवलं तरच होऊ शकतं. म्हणून देवाने ठरवलंय, म्हणून तुम्हाला इथं नामचिंतन सोहळ्यामध्ये, नामकीर्तन सप्ताहामध्ये, नाम कीर्तनामध्ये तुम्हाला नामसंकीर्तनामध्ये बोलवले. आता सप्त्याची सवय झाली म्हणून सप्त्याचं नाव आलं. म्हणून विचार करा, आलात ना तर असंच जायचं नाही. हा, आलात तर काहीतरी घेऊन जायचं. असं सांगितलं बाबा बरं का. म्हटलं कीर्तनाला आलात काहीतरी घेऊन जायचं. असा मोबाईल ठेवलेला बघता काय माझ्याकडे मोबाईलच नेला पळून. तुम्हीच म्हटलं होतं ताई कीर्तनाला आलात ना असंच जायचं. असं काही तुम्ही करणार नाही, मला माहितीये. तुम्ही सगळे प्रेमाची, जीवाची, भावाची माणसं आहेत. म्हणून लक्षपूर्वक ऐका. आपल्या आई वडिलांची संस्कारांची शिदोरी कायम स्वरूपी आपल्या सोबत राहते. आपले आई बाप जरी मेले तरी त्यांनी दिलेले संस्कार आपल्यावरती तसेच राहतात. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. त्या आईने ठरवलं, म्हटले लेकराला आता नोकरी लागायची, देवाकडे जायची, देवाच्या पाया पडायची, देवा मला काही नको, तेवढं माझ्या पोराला कुठंतरी चिकटव म्हणायची. काय म्हणायची देवाला? असं कर, मला काहीच नको, मग तर माझ्या पोराला कुठंतरी चिकटव. आता मला सांगा, देवाने कुठं चिकटावं, डीपीला का लाईटच्या बोर्डला कुठं चिकटवावं? भोळी भाबडी भक्ती आहे ना ती आईची आहे. म्हणून प्रयत्न करा. ही आई निस्वार्थी प्रेम करते, इतकं प्रेम करते, इतकं प्रेम करते. अरे माझ्याकडं काय बघता तुम्ही? काही जरी कमवलं नाही ना दादा, तुम्ही जरी तुमच्या नोकरीला जरी तुम्हाला नोकरीवरनं काढून दिलं, तुमच्या हाताशी एकही रुपया नसेल, तुम्हाला कुठं नोकरी लागली नाही. आजकालची काळाची परिस्थिती तीच आहे. मुलं शिकले पण मुलांना नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही तर छोकऱ्या नाही, कशाचं काय. आज कितीतरी तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची मुलं निस्वार्थी प्रेमानं आई बाप सांभाळतायत. करी लाभावीण प्रीती, अपेक्षा नाही करत पैशाची. लेकराला तसंच सांभाळेल, जीव जाईपर्यंत सांभाळेल, पण माझ्या लेकराला अजिबात त्रास होऊ नाही, एवढं प्रेम करते आई. विचार करा. त्या मुलाला विचारलं, म्हटले का रे तुझी आई आईने तुला एवढं शिक्षण दिलं, आता तुला नोकरीला जायची वेळ आहे. आईने संस्कार दिले होते, बाळा असं करायचं, बाळा तसं करायचं, बाळा कधी कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाशी भांडण तंटे करायचे नाही, बाळा कधी कुठं काही दिसलं ना तुला कोणाला मदत करायची असेल ना करत जा बरं का बाळा. वेळोवेळी क्षणोक्षणी पावलोपावली आईने दिलेले त्या मुलावरती संस्कार. हे संस्कार आयुष्यामध्ये आपल्याला कुठं उपयोगी पडतात. तो मुलगा फार शिक्षण घेतलं, आता त्याला नोकरीचा एक इंटरव्ह्यू द्यायचा होता. लक्षपूर्वक ऐका, इंटरव्ह्यू देण्याकरता पुण्याला गेला. आईने दिलेले संस्कार ऐका बरं, आईने तुम्हाला दिलेले संस्कार कसे कामाला येतात. मुलगा गेला, तीन मजली बिल्डिंग होती बाबा, तीन मजली बिल्डिंग मध्ये त्याचा तिसऱ्या मजल्यावरती त्याचा इंटरव्ह्यू होता. गेला, पार्किंग मध्ये बघितलं, तिथं खूप साऱ्या सायकल पडलेल्या होत्या. त्यांनी विचार केला, आपले अजून वेळ आहे आपल्याला इंटरव्ह्यूला, आपण काय करू, एवढ्या सगळ्या सायकल काय करू, उचलून ठेवू. संस्कार, सगळ्या सायकली उचलून ठेवल्या, सगळ्या सायकली उचलून ठेवल्या. दुसऱ्या मजल्यावरती गेला. दुसऱ्या मजल्यावरती गेल्यानंतर तिथं सगळं लाईट फॅन चालू होते. त्यांनी काय केलं, विचार केला, आपला बाप आपल्याला सारखं सांगायचा, बाळा ज्यावेळेस तू कमवशील त्यावेळेस तुला लाईटचं महत्व कळेल, पटकन बटन बंद करायचं. वरती तिसऱ्या मजल्यावरती त्याचा काय होता इंटरव्ह्यू. तिसऱ्या मजल्यावरती जाऊन पोहोचला आणि सगळे तिथं मुलं बसलेले, सगळे घाम पुसत होते. ह्याला पण टेन्शन आलं, आता आपल्याला साहेब काय काय प्रश्न विचारतील आणि जर मला जर ही नोकरी लागली ना तर मी माझ्या आई बापाचे स्वप्न पूर्ण करेल. त्याला जिद्द होती. घाम आला, खूप भीती वाटायला लागली. आतमध्ये सगळ्यांचे इंटरव्ह्यू झाले, आता शेवटीचा इंटरव्ह्यू कोणाचा, ह्या दादाचा शेवटचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे, जायचंय आतमध्ये. घाम पुसत पुसत दादा आतमध्ये गेला. साईडला बेसिन होतं, साहेब पुढं बसलेले, त्या बेसिनचा नळ चालू होता, पाण्याचा नळ बंद केला आणि साहेबांच्या समोर जाऊन बसला. साहेबांनी पाच प्रश्न विचारले. पाच प्रश्नांपैकी तीन प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर दादाने दिली, पण दोन प्रश्नांची उत्तरं काही तो देऊ शकला नाही.
सगळे निघून गेले. आता तो बाहेर जायला लागला. साहेबांनी त्याला बोलवलं, म्हटलं इकडे कुठला तू, गाव काय, सगळ्या गोष्टी विचारल्या. म्हटलं मी अशा अशा गावातून आलेलो आहे, खऱ्या अर्थानं मला नोकरीची अत्यंत गरज आहे. साहेबांनी सांगितलं एवढे दोनशे इथं मुलं इंटरव्ह्यू करता आले होते, दोनशे मुलं इंटरव्ह्यूला आतमध्ये आले तेव्हापासून नळ चालू होता. दोनशे मुलं आल्यानंतर त्यांच्या लक्षातच आलं नाही की हा नळ आम्ही मुद्दाम चालू ठेवलाय, पण एवढ्या दोनशे मधला तो एकच असा होता की तो नळ करून इथं बसलेला आहे. आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये नोकर नको होता, आम्हाला मालक पाहिजे होता आणि त्या मालकाच्या शोधात आम्ही होतो. त्याच्या डोळ्यात अश्रू व्हायला लागले की ज्या आईने वेळोवेळी आपल्याला संस्कार दिले, ज्या आईने आपल्याला सांगितलं नळ चालू असताना बाळा पाणी वाया घालू नको, नळ बंद कर, बाळा फॅन बंद कर, बाळा सायकली उचलून ठेव. साहेबांनी सांगितलं सगळ्यांनी नळ बंद केला नाही, तुमचे तीन प्रश्न बरोबर आहेत, दोन प्रश्न चुकलेले आहेत, पण तुम्हाला मी हे एनव्हलपचं कागद देतो आणि उद्यापासून तुम्ही ऑफिसला यायला सुरुवात. मला फक्त संस्कारामुळे मी आज खूप मोठा अधिकारी झालोय हे त्याच्या लक्षात आलं. जर माझ्या आईने माझ्यावरती संस्कार दिले नसते, जर माझ्या आईने मला चांगलं शिक्षण दिलं नसतं, जर माझ्या आईने दोन दोन पैसे बाजूला ठेवून मला अधिकारी होण्यापर्यंत शिक्षण घेता आलं नसतं, तर जगाच्या पाठीवरती मी मोठा साहेब झालोच नसतो. म्हणून खऱ्या अर्थानं त्याला अभिमान वाटला, धावत पळत आला, बापाला सांगायला लागला. बाबा म्हणले नसल नोकरी लागली तर हरकत नाही. नाही बाबा, सगळे मुलं आले होते, दोनशे विद्यार्थी आले होते, सगळ्यांनी प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली, पण बाबा मी दोन प्रश्नांची उत्तरं चुकली. बाप म्हणतो जाऊ दे, पुढच्या वेळेस प्रयत्न करू. ऐकून घ्या ना बाबा, नाही तिथं नळ बंद केला, माझ्या आईने दिलेले संस्कार माझ्यावरती आले म्हणून मी जगाच्या पाठीवरती आज तुमची पुण्याई कुठंतरी कामाला आली, म्हणून मी आज जगाच्या पाठीवरती फार मोठा अधिकारी झालोय. याला म्हणतात आई बापाचे संस्कार. जे आई बाप मेल्यानंतर सुद्धा तुमच्यासोबत ही संस्कारांची शिदोरी तुमच्या सोबत येते. म्हणून आई बाप तुमच्यावरती निस्वार्थी प्रेम करतात, करी लाभावीन प्रीती. एवढं.